आजच्या परिसंवादाचं प्रास्ताविक करण्यासाठी मी इन्स्टिट्यूटच्या अध्यक्ष इला दलवाई यांना आमंत्रित करते.
जिंदाबाद. आजच्या कार्यक्रमाचे मान्यवर पाहुणे आदरणीय किशोर सर, विविध वस्त्यांमध्ये मुलांच्या शिक्षणासाठी काम करणाऱ्या संस्थांचे उपस्थित प्रतिनिधी आणि या कार्यक्रमाला हजर आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. हमीद दलवाईंच्या स्मृती दिनानिमित्त आज आपण या प्रकारच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. वास्तविक 2023 सालच्या डिसेंबरमध्ये आपण एक मुस्लिम शिक्षण परिषद घेतली आणि मुस्लिम समाजातल्या शिक्षण विषयक प्रश्नांची एक व्यापक चर्चा घडावी या हेतूने तो एक प्रयत्न केला. त्याचं निमित्त होतं 73 साली हमीद दलवाईंनी घेतलेली पहिली शिक्षण परिषद. 23मध्ये या परिषदेला 50 वर्ष पूर्ण झाली होती आणि 50 वर्षांनंतर मुस्लिम समाजाच्या शिक्षणविषयक प्रश्नांवर बोलावं असं बरंच काही समोर आहे हे दिसत होतं. आजही अर्थात दिसतंच आहे. त्यावेळी म्हणजे 73 सालच्या परिषदेमध्ये मुस्लिमांच्या साक्षरतेचा प्रश्न उचलला होता. महाराष्ट्रातल्या हिंदूंच्या तुलनेत मुस्लिमांचं कमी साक्षरतेचं प्रमाण, स्त्रियांचं नगण्य साक्षरतेचं प्रमाण, उर्दू भाषेतलं शिक्षण आणि त्यामुळे निर्माण होणारे प्रश्न अशा मुद्द्यांची चर्चा त्यावेळेला झाली. त्या पुढच्या 50 वर्षात विशेषतः अलीकडे मुस्लिमांच्या शिक्षणविषयक प्रश्नाला समाजांतर्गत प्रश्न म्हणून पाहायचं का असा प्रश्न आता पडलेला आहे. जेव्हा समाजाच्या अस्तित्वाचे संघर्ष तीव्र होतात तेव्हा शिक्षण, गरिबी, रोजगारी या दैनंदिन गरजांकडे पाहायला फुरसत राहत नाही. आजची ही अशी स्थिती आहे. आजही मुस्लिम समाजाच्या साक्षरतेचं प्रमाण हिंदूंच्या तुलनेत कमी आहे. गळतीचं प्रमाण आज बरंच आहे. मुलींच्या साक्षरतेचं प्रमाण आजही हिंदू मुलींच्या तुलनेत कमी आहे. त्यामुळे परिषदेनंतर शिक्षणविषयक प्रश्न संस्थेने हाती घ्यावेत आणि समविचारी संस्था किंवा एकूणच वंचितांच्या प्रश्नांवर काम करणाऱ्या सर्व संस्थांबरोबर हा प्रश्न पुढे न्यावा हे निश्चित केलं. त्या परिषदेमध्ये कुरियन सर यांनी आणि इतर अनेक अभ्यासकांनी आपल्या मांडणीतनं या प्रश्नावर काय काम व्हायला हवं याची बरीच चर्चा केली आणि त्यातनं पुढे जाऊन काही अभ्यासही सुरू झाले आणि शिष्यवृत्त्यांवर काम सुरू झालं.
खरं पाहता वंचितांचं शिक्षण म्हटलं की केवळ मुस्लिम समाजातले वंचित इतका मर्यादित हा प्रश्न नाही. म्हणजे शहरी झोपडपट्ट्यांमध्ये राहणारे स्थलांतरित आहेत, ट्रान्सजेंडर आहेत, अनुसूचित जाती जमाती आहेत, अपंग आहेत, ग्रामीण आहेत, मुली आहेत, असे सर्व या गटात मोडतात. या प्रत्येक समूहाची स्वतःची वैशिष्ट्ये आहेत, संस्कृती आहे, प्रत्येक समूहाच्या वाट्याला येणारी उपेक्षितता वेगळी आहे. त्यामुळे सर्वांसाठी एकच एक प्रकारचं शिक्षण असू शकत नाही. नव्या शैक्षणिक धोरणात या सर्व समूहांचा SEDG, socio economically deprived groups असा गट केला आहे आणि सर्वांसाठी एक कार्यक्रम ठरवला आहे. दुसरीकडे आपल्याला हे दिसतंय आता की मूलभूत सुविधांचा शाळांमध्ये अभाव आहे, बजेटमध्ये पुरेशी तरतूद नाहीये आणि प्रत्येकाला गुणवत्तापूर्ण दर्जेदार शिक्षण तर द्यायचंय, त्याचं ध्येय आहे, मग ते कसं होणार हे मात्र कळायला मार्ग नाही. तेव्हा या गोष्टीची चर्चा व्हायला हवी. आज हे जे पुस्तक काही महिन्यांपूर्वी चंदुभाई मेहता ट्रस्ट आणि संपादन त्याचं राजू बहालकर यांनी जे केलं, त्या निमित्तानं काही शिक्षणावर काम करणारे महाराष्ट्रामधल्या संस्था या आपल्याला त्यामधनं त्यांची माहिती आपल्याला एकत्रितरित्या मिळू शकली आणि त्यानिमित्तानं आपण हे कसं पुढे न्यावं याचा विचार करतो आहोत. आज इथे मुंबई पुणे परिसरातल्या काही संस्था सहभागी झालेल्या आहेत. आज आपण त्यांचे अनुभव जाणून घेऊया, त्यांची निरीक्षणं जाणून घेऊया आणि या प्रयोगापलीकडे या प्रश्नाला सोडवण्याचे पर्याय काय आहेत त्यांचा शोध घेण्याच्या दृष्टीने एक विचारांची सुरुवात इथे होऊ शकते का हे पाहूया. धन्यवाद.